संसदेत प्राऊड फील होईल असा बेछूट स्ट्रोक पवारांचा वजीर मारताना दिसतोय. अमोल कोल्हे असाच हिटमॅन नाही, त्या एका कवितेतून मोदींना आरसा दाखवला. विषय तिथला नाही, विषय राज्यातला. पवारांकडे अमोल कोल्हे आहेत तोवर पवार प्रवाहविरुद्ध जातील असा तोडीस तोड दुसरा नाही. पवारांनी हिरा ओळखला म्हणून आजच्या डेटला पवार त्याला मैदान देतात. नेमकं गडाला का?
तो किसी ने कहा बिना कलश के प्राण प्रतिष्ठा कैसे होगी? किसी ने कहा बिना कलश के प्राण प्रतिष्ठा कैसे होगी? किसी ने कहा जब चुनाव ही प्राण हो तो सोचो कौन सी प्रतिष्ठा दांव पे लगी होगी. लोग तो कुछ कहेंगे, लोगों का काम है कहना, आप जन की बात मत सुनना, सिर्फ मन की बात करना.
अजित पवारांनी ज्याला चॅलेंज दिलंय की मी तुझा शिवतारे करणार, अशा अमोल कोल्हेंना घाबरण्याची अजित पवार गटाला गरज आहे. अमोल कोल्हे यांच्याकडे जे स्किल आहे, त्यांच्याकडे जे अफाट असं वक्तृत्व आहे, त्या बेसवरती अमोल कोल्हे राज्यातील राजकीय वातावरण फिरवू शकतात. आणि त्यामुळेच जयंत पाटलांनी लोकसभा निवडणुका लागण्याच्या अगोदरच शरद पवारांचं मत गृहीत न धरताच आपला स्टार प्रचारक म्हणून अमोल कोल्हेंना समोर केलं. आता ही कविता तुम्ही ऐकली, या कवितेमधून सुद्धा समजतं की शरद पवार किंवा सुप्रिया सुळे हे सुद्धा इतक्या प्रखरतेने एखादा गोष्टीचा आरसा हा मोदी किंवा शहांना दाखवू शकत नव्हते, असा काही पंक्तींमध्येच आरसा जो आहे तो अमोल कोल्हे यांनी मोदींना दाखवलेला आहे. हे तर जाऊ द्या, पण आता दोन हजार चोवीस मध्ये ज्या निवडणुका लागणार आहेत त्यावेळी अजित पवार गटाला शरद पवारांच्या या हिऱ्यापासून घाबरण्याची गरज आहे. अजित पवारांकडे राजकारणाचा अनुभव कितीही असला, पॉलिटिकल पॉवर कितीही असला तरी अमोल कोल्हे यांच्या बोलण्यामध्ये दम आहे हे ओळखूनच चालावं लागणार आहे. अमोल कोल्हे यांचा शिवतारे होईल की नाही ही पुढची गोष्ट राहिली, पण अमोल कोल्हेंमुळे अजित पवार गटाच्या अनेक विकेट्स पडतील एवढं सुद्धा शंभर टक्के खरं आहे. सध्याच्या घडीला अमोल कोल्हे इतके स्ट्रॉंग प्लेअर आहेत की ते राज्यातील राजकारणामध्ये पवारांच्या बाजूने जर उभे राहिले तर बरीचशी राजकारणाची दिशा ही बदलू शकते. शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर दिलीप वळसे पाटील असतील किंवा अजित पवार असतील यांनी अमोल कोल्हेंना ताकद दिली आणि म्हणून अमोल कोल्हे निवडून आले असं सांगितलं जातं. आत्ताच्या विधानसभा लोकसभा दोन्ही निवडणुकांमध्ये हे दोघेही नेते अमोल कोल्हेंच्या विरोधात असणार आहे आणि नंतर शिवाजीराव आढळराव पाटील, विलास लांडे किंवा जे काही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत त्यांना विरोधक म्हणून पाहिलं जाईल. पण या सगळ्या घडामोडींमध्ये जोपर्यंत शरद पवार अमोल कोल्हेंचं बोट धरून मैदानात आहे तोपर्यंत अजित पवार काय कुणीही आलं तरी अमोल कोल्हेंना पाडू शकत नाही. उलट असं म्हणता येईल की अजित पवार गटालाच आता अमोल कोल्हेंच्या रूपी आलेल्या वजिरासोबत दोन हात करणं कठीण होऊ शकतं. सध्यातील एकंदरीत सगळ्या राजकीय घडामोडी जर बघितल्या तर शरद पवार हे एक गड सांभाळतील आणि दुसरा गड हा जयंत पाटलांकडे असेल, तिसरा गड हा अमोल कोल्हेंकडे असेल. सध्याच्या घडीला विधानसभा निवडणुका जर मारायच्या असतील आणि त्याच ठिकाणी जास्तीत जागा जिंकायच्या असतील तर एक तगडा प्लेअर अमोल कोल्हेंसारखा हवाच. आणि त्यामुळे असं म्हणता येईल की सध्या अमोल कोल्हे इतका स्ट्रॉंग वजीर आहे की शरद पवार या एका हिऱ्याच्या ज आपल्यासोबत असण्या कारणामुळे ते प्रवाह विरुद्ध निर्णय घेतील आणि राजकारणाची दिशा बदलवून दाखवतील. याबाबत तुमचं काय मत आहे? विजय शिवतारे आणि अमोल कोल्हे यांचं मॅच कुठे होऊ शकतं का? अजित पवार अमोल कोल्हेंचा शिवतारे करू शकतील का? कमेंट करायला विसरू नका. आणि ही जी कविता अमोल कोल्हेंनी केली त्यासाठी एक कमेंट कमेंट सेक्शनमध्ये जरूर करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.